नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी जेव्हा pmkisan योजनेच्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत होते, अखेर जे आहे pmkisan योजनेच्या हप्त्याची तारीख आज जाहीर झालेली आहे आणि शेतकऱ्यांना जे आहे या तारखेला pmkisan योजनेचा हप्ता मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळणार का, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आता pmkisan योजनेचा जो स हा एकवीसवा हप्ता नऊ कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे आणि याबद्दल जे आहे हा हप्ता जे आहे एकोणीस नोव्हेंबर म्हणजे आता जो एकोणीस नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तर pmkisan योजनेचा हप्ता जे आहे एकोणीस तारखेला मिळणार आहे आणि आता नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील मिळणार का, तर नाही. तर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांना डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी मिळू शकतो, कारण की या pmkisan योजनेचा जो एकोणीसवा हप्ता जे आहे एक एकवीसवा हप्ता एकोणीस तारखेला जमा होणार आहे. हा फक्त pmkisanचा जे हप्ता जमा होणार आहे फक्त दोन हजार रुपये जमा होणार आहे, नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. तर सर्व शेतकऱ्यांना हा या ठिकाणी लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो जे आहे ही होती महत्त्वाची अपडेट.